सगळ्या इथं जमलेल्या कसबाच्या पट्ट्यामधील शेतकरी, माझ्या माता बंदी ब- बंधू आणि भगिनींनो, मी माफी मागतो.
खाली बसा ए पोरो, खाली बसा, बाकीचे खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा.
ए मारू बिरू नका रे बाबा. त्याचं म्हणणं ऐकून घेऊ, त्याला थांबवा जरा नंतर. त्याचं म्हणणं ऐकून घेऊ.
सगळ्या इथं जमलेल्या कसबाच्या पट्ट्यामधील शेतकरी, माझ्या माता बंदी ब- बंधू आणि भगिनींनो, मी माफी मागतो.
खाली बसा ए पोरो, खाली बसा, बाकीचे खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा.
ए मारू बिरू नका रे बाबा. त्याचं म्हणणं ऐकून घेऊ, त्याला थांबवा जरा नंतर. त्याचं म्हणणं ऐकून घेऊ.